स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. गावाचा पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं भर रस्त्यात दुपारच्या वेळेला महिलेला अडवून मोटरसायकलवरील तरुणानं आपला प्रायव्हेट पार्ट दाखवून महिलेसमोर अश्लील कृत्य केल्याची घटना कर्जत तालुक्यात घडली आहे. दरम्यान पीडित महिलेनं नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच नेरळ पोलिसांनी आरोपी तरुणाच्या बदलापूर येथून काही तासातच मुसक्या आवळल्या. चौतीस वर्षीय विजय चंद्रकुमार तेलगर असं आरोपीचं नाव असून नेरळ पोलिसांनी महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध दाखवलेली कार्यतत्परता यामुळे नेरळ पोलिसांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं अनेक गुन्ह्यांची उकल करत आरोपी पकडून परिसरातील गुन्हेगारी संपुष्टात आणण्यासाठी प्रयत्न केले. तसंच महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी देखील ढवळे यांचे प्रयत्न विशेष राहिलेत. महिला पोलीस उपनिरीक्षक प्राची पांगे या पुढाकार घेऊन महिलांना न्याय मिळवून देत आहेत. मंगळवार पंचवीस मार्च रोजी महिलेबाबत असाच एक धक्कादायक प्रकार नेरळ पोलीस ठाणे हद्दीत घडल्याचं समोर आलं. दुपारच्या सुमारास कर्जत कल्याण या राज्यमार्गावरून पीडित महिला ही रायगड हॉस्पिटल येथे कामानिमित्तानं जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या अज्ञात तरुणानं महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं अडवलं होतं. डिकसळ येथील भाऊसाहेब राऊत विद्यालय या रस्त्यावरच महिलेला अडवून तरुणानं कमरेखालील पॅन्ट खाली करत प्रायव्हेट पार्ट बाहेर काढून महिलेसमोर अश्लील कृत्य करून महिलेस लज्जा उत्पन्न केली होती. सदर घटनेप्रकरणी पीडित महिला घटनास्थळी घाबरून गेली, तर आरोपी तरुण घटनास्थळाहून फरार झाला होता. या घडलेल्या घटनेबाबत पीडित महिलेनं नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल करताच तपासिक अधिकारी महिला पोलीस उपनिरीक्षक प्राची पांगे यांनी एक पोलीस पथक तयार करून घडलेल्या घटनेच्या ठिकाणाहून सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज गोळा करत आरोपी तरुणाला ठाणे जिल्ह्यात येत असलेल्या बदलापूर सोनिवली येथील त्रिशूळ गोल्डन विला येथून रात्री उशिरा ताब्यात घेतलं होतं. तरुणाच्या डोक्यावर हेल्मेट असल्यानं पोलिसांना आरोपी शोधून काढणं आव्हान झालं होतं, परंतु महिला पोलीस पांगे यांनी आरोपीला शोधून काढून सहा तासाच्या आतच मुसक्या आवळल्या. आरोपी तरुणाचं नाव हे विजय चंद्रकुमार तेलगर असं समोर आलं असून पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केलंय. भर रस्त्यात महिलांबाबत घडलेला प्रकार आणि नेरळ पोलिसांनी घटनेची घेतलेली दखल याबाबत नेरळ पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे तसंच महिला पोलीस अधिकारी प्राची पांगे आणि त्यांच्या पोलीस सहकार्यांचं कौतुक होत आहे.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.